गाईज, गीता ताईनी नवीन Business चालू केले चक्कीचा, तर लवकर या का. चला, कस्टमर आला, चला 50 रुपये द्या.
लावा.
या निल्याने 2 लाखाची चेन बनवले, जाम पैसे आले, जागा जमीन विकली गावची ना, 2.5 तोल्याची चेन केली यांनी ना. आता याचा डान्स बघा तुम्ही, घे. प्रसिद्ध डान्स असा. क्या बात आहे, क्या बात आहे. अरे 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 अरे, अंदर तुम्ही असे नाचले, तुम्ही असे नाचले, तुम्ही असे नाचले, पडलाच नाही हिच्या आईला आता ये काल्या. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता जस्ट मी उठलोय आणि आता बघा मी आपला नकली साप घेतलेला आहे आणि आता हे आई आणि ताईला घाबरतो मुद्दाम. आता आई कपडे धुते, ती बाहेर चाय प्यायला आता, आणि ताई पण आता नाश्ता बिष्टा भरून झोपले, त्याला मुद्दाम घाबर. मला माहिती आहे लोक सापाला लगेच घाबरतात. तर चला आता याच्यावर प्रँक करू आपण. अंडरपॅन्ट. तर चला काही आता फटाफट पहिले आई ना, आईच्या बाजू मागं मी गपचूप बसतो.
मा.
तिथे साप, तिथे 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 साप, तिथे साप.
नालायक गपणार यार, काय रे, साप बीप घेऊन येतो.
थांब.
तर चला काही आता मस्त जेवणाचा टाइम झालेला आहे. आता मस्तपैकी गौरव शेट्टी आता आले हॉटेलवरून.
वर काय
काय होतं गौरव, उद्या जायचे मुरबाडला आपल्याला.
काय बोलतो अक्षय भाई? जाऊ ना, बस का.
गाईज आता आम्ही उद्या चाललो मुरबाडला 2 दिवस लग्नाला आणि तिकडं मस्त पाऊस चालू आहे, जाम मजा आहे पावसामध्ये उलट.
काय बरी? अरे ही पण बोलते.
हा गौऱ्या, काय गौऱ्या पाऊस बी आता लग्नामध्ये, मग काय करायचा?
मग काय मजा लागेल फिरायला शेतांच्या.
लगे पाला पडले का? ए वरडू नको रे.
शेतांच्या फिरायला लागेल मोठ्या पाकडाला.
पाला पडली का? पण लोक बोलतात लग्न जमले, तुझं खरं आहे का?
हा खरंय खरंय बाबा, नाही करायला लागलं.
आ जायचं काय गौऱ्या, मी काय बोलतोय तुझ्या तोंडातूनच सांग, तू लग्न कधी करशील?
3 वर्षानंतर.
3 वर्षानंतर? अरे म्हातारा होशील. तुझं वय काय आता?
22.
22 आहे खरं? जायला 22चा तर मी गौऱ्या, खोटा ना गौऱ्या, खोटा खरा सांग गौरव. गौरव एज सांग तुझा किती एज आहे? गाईज हे बघा गौरवची एज बघा, 17/2/1999चा एवढा घोडा झालाय तरी लग्न नाही करत आहे.
किती आहे मोजा?
बोलतो 3 वर्षांनी लग्न करत.
बरे करू लग्न?
कोण पोर देईल का गौऱ्या?
बरे लग्न करू का?
गौऱ्या पोर देईल का कोण?
हा बोलते तू करू का लग्न?
ए अरू मामा, मामा सांग लग्न कर, बोल.
काय नाही.
काय बोल असं, मामा लग्न कर, बोल बोल.
माझी पोर तू करणार आहे का?
नाही.
हा
ए अरू मी काय बोलतोय, गौऱ्या मामाची पोरगी करशील तू? काय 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 तू करशील बोलते?
मी करू का?
<laughs>
ती बोलते दाम
तर चला गाई आता मस्त जेवण वगैरे करू.
100.
गीता मस्त पापलेट फ्राय करते आणि मस्त कोलंबी. तर चला गाई, हा दरकुस बरं लगे काय काय बघ, खुश झालं लगेच.
पापलेट आणलाय, खाऊन जायला लागेल. तुला माहिती आपण इथं जेवतच नाही. अरे मी घरी कधी लाच जेवले मलाच आठवत नाही.
तर चला काही पटापट जेवण वगैरे करून घेऊ. काही गौऱ्याने खिशामध्ये आंबा चोरून आणले वाटते मोठ्या भैयाचा.
नाही रे बाबा, जे आला कोकणातले आंबे आहेत ते मैत्रीण घेऊन आले माझी.
कोकणातले आंबे. गाईज बघा गौऱ्याच्या मैत्रिणी कोकणातून आंबे आणतात ते.
कसले इकडे विकत आणलं?
ज्या ना आमच्या मैत्रिणी साधा ती आंब्याची हे पण देत नाही.
नाही रे, तुला आणलं विकत आता येताना.
किती आणला
त्यांना फ्रुट्या घेतल्या, जेवण आणलं, आंबे घेतले.
गाईज? मी आंबे खातच नाही कारण मला ना फोड येत.
गोड बघ किती असेल तो. मी बघितलं तिथे खाऊन पाहिजे त्याने मला दाखवलं.
मी आंबे खाल्ले ना मला फोड येतात, गरम पडतो पोटला ना. खा तुम्ही, नाही खात, खा तुम्हीच खा.
गोड आहे
मित्रांनो आज आपण बनवले आहेत पापलेट आणि कोलंबी.
कोलंबी.
मस्त घरामध्ये कडक वास सुटलेला आहे, एक नंबर सुगंध.
सुगंध नाही तरी झणझणीत.
अच्छा मग झणझणीत आज नुसती ताव घेणार आम्ही दोघं. गीता आम्ही काय घेते फुल खाशील का आज?
हो खाईल.
मग आता बाई ऐकणार नाही बाई शेठ. तर चला गाई मस्तपैकी आता रेडी तर झालेला आहे, मस्त जेवण वगैरे करून घेऊ आपण.
बांगड्या आला तर चाललेच पापड.
नाही बांगडा भेटलाच नाही का?
कोलंबी नाही आवडत मला.
नाही आवडत मला, आवडत नाही.
तूच खा.
ओके चला आता मस्त कोलंबी मच्छी गीता शेटने वाढलंय. गौराने पण पापलेट झोड घेतली नुसती उलट.
ते पापलेट आज. आता नंतर कोलंबीचा भात, कोलंबी रस्सा लागेल.
तर काहीच पटापट मी पण खाऊन घेतो मस्त आता पैकी कडक मध्ये.
लावा.
आई आई बोला मला हैराण करून ठेवल्या पोरांनी. गाई 4:30 वाजला ते. माझा छकुला छकुला
घाबरतो ना अक्षय मला.
घाबरतो माझी आई. गाईज काय भारी क्लायमेट झाले बघा.
पाऊस आले जोरात.
मस्त पाऊस येणार जोरात एकदम. भारी क्लायमेट झाले. पैसे आहेत का? हा पप्पाने पैसे दिलात का?
अरे तिकडे चटे काय अडकली.
<laughs> नाही पाऊस येणार म्हणून कपडे काढायला घेतलं ते. लय टेन्शन रे माणसा जीवाला, किती टेन्शन ना. पाऊस आल्यावर पाऊस आलो कपडे काढा.
बाप्या नाही, बाई माणसाला टेन्शन.
गाईज मस्त क्लायमेट झाले एक नंबर. काहीच असं वाटतं आम्ही कोकणात राहतो कारण इथं नारळाची झाडं खूप आहेत
हा हा खरंच.
ना. गाईज तुम्हाला वाटतं का नाही आम्ही कोकणात राहतो? कमेंट मध्ये सांगा. हे बघा नारळ पण आहे. हा मामा बोल काय घाण मग कर साप मग.
घाण काठी आली थांब ती पावसाची. आला आला येऊ द्या उड्यात मार जा. येऊन येणार आम्ही, येऊन येणार मला आमच्याकडं तिकडं तिकडं त्या बाजूला.
दिन्याने गीताचा भांडण झाला. दिन्या इकडे ना एक मिनिट. अय अरे इकडे एक मिनिट.
टमाटर काय
अरे ऐकत फ्लॅटवर जायचं आपल्याला.
इकडे चैन दाखवायचे लोकांना.
अय अरे इकडे चेन दाखव.
इकडे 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 आता.
ए चेन विकली का?
अरे ते दलन हे थांब रे, चक्कीमध्ये दलन घेऊन येते का पटकन.
ए काय रे गरीब दिवस आलात काय? ए सोंग्या अंकल कसा वाकले, अंकल किती अंकल वाकले कसा.
दीदी पर्स मधलं दीदी जा माझ्या पर्स मधले पैसे घेऊन ये.
शेवपुरी इथे अंकलची शेवपुरी बघ ना.
50 रुपया. अंकलची काय शेवपुरी पाणीपुरी बघू.
<laughs>
दलन घेऊन आले अंकल?
येऊ का अंगा मायना.
हुआ के दलन मेरा
ए तुझी मम्मी कुठे? मम्मी कुठे तुझी? मम्मी गेले तर पीठ आणायला गेले. गाईज गीता ताईनी नवीन Business चालू केले चक्कीचा, तर लवकर या का.
चक्की. चला चला किती भैया कितना चाहिए, कितना किलो रखना आपका?
ओ दो ना पीठ का दो ना डब्बा हमको. तर हिनी नवीन चक्कीचा Business चालू केले.
लेके जाओ. चलो चलो पैसा पैसा
नाही झाले.
चला कस्टमर आला, चला 50 रुपये द्या.
कस्टमर झाले.
किती आले मॅडम?
हा, टाकून दिले, टाकून दिले सर.
हाँ 5 किलो 50 रुपए.
किती आले? <laughs> लय लय महाग चक्की तुमची तर.
चलो लेके जाओ.
<laughs>
गेहूं और चावल बहुत महंगा हो गया अभी.
अरे मग तू माखली माखली नाही का पिठात?
हो गया. चांगली झाली, चांगली झाली सर.
चाय काही नवीन चक्कीचा खोलले Business.
झालं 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 झालं. चला व्हायरल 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 व्हायरल.
चला झाला चालली.
ही कसली आहे?
अंकल इथे डोकं पीठ पीठ टाका काहीतरी.
हा,
<laughs>
घ्या. किती झाले?
हे छोटे रे छोटे.
किती?
चूप आई. आई का आला आई?
किती? 2 किलो किती?
हा
2 किलो कमी.
2 किलो
20 रुपये दे ना खायला.
घे. अंकलकडे आहे बंडल.
अंकल दे ना 20 रुपये खायला.
घाबरलो.
नाही रे, सुट्टे नाही.
दे ना सुट्ट्या 20 रुपये दे ना
नाही सुट्टी नाही,
हा, नंतर देतो,
जेवायला.
नंतर चालेल.
नंतर देतो तुला.
परत दलन घेऊन आला त्याच्यामध्ये ऍड करा.
चला रे.
घ्या मला घ्या रे.
उचला, चला.
अरे कोणाचं आहे?
दूसरे लेके जाएंगे क्या?
चला, ए कोणचा घेऊ नको.
ए, चला चला.
चला.
हो गया.
पीठवाले तुमच्या तोंडाला लावू का पीठ?
नाही, ते फ्लॅट पूजेला घेऊन जायची, त्या देवाचे हात लावू नका कोणी.
का?
पूजेला घेऊन जायची फ्लॅटला, भटाने सांगितलं गावाचं पीठ.
गाईज हा फ्लॅट, नवीन फ्लॅट, पैसा.
गार्डन बघा.
जायची गटार. गाईस गाईस, पावसाली बघा.
पावसाची.
काय जीवन आहे, काय जीवन आहे ह्या बाईचं. एवढे गरीब दिवस आला ते बघा.
अरे रेती बघ किती आली पावसात.
आई, बरं वाटतं तुला अशी कामा?
मला असं वाटतं गावालाच आपण.
म्हणून मला लग्न करायला बोललो.
दीदी बघ, दीदी बघ.
लग्न कर कोणता?
माझा लग्न कर, माझी बायको आली, हे काम तरी करल. चालेल का तुला?
अरे येईल मला तरी याचे सांगता.
हो, आता आज ते खोबरा थू का आधी.
दीदी काय अशी?
माझं घर आहे इकडं आणि आमचं घर तिकडे आहे, पण आमची बिचारी आई इकडं काम करते. बघा या आईची माया.
ए, माझी तिकडे नाही, सगळ्या लोकांची मातीकडे आले, माझी नाही बाबा ती घरातली.
छी, भांडू नको चालीत. जा तुमच्या तुमच्या बदलापूरला जा.
हा, काय वाढू नको. ए चल बाहर निकल, कौन है? रेती निकल आई है दरवाजे पे, जल्दी निकल दिन्या, भाग गए क्या इधर से? गाव गेले. आंटीला आवाज दे. ए चलो बाहेर निघा, झोपली काय लोक?
आणि बाहेर निघा चला.
ए बाहेर निकलो.
आई हे देते.
दे आवाज, आवाज दे.
क्या बात आहे आई, क्या बात आहे आई.
ए चल बाहर निकलो, पाऊस का बहुत रेती आया इधर.
अगं तो तिकडे.
अरे धाव दे ना तिकडे घेऊन ये ना.
तर गाईज हे बघा, थांबा. या निल्याने 2 लाखाची चेन बनवले. जाम पैसा आले, जागा जमीन विकली गावची ना, 2.5 तोल्याची चेन केली यांनी ना. आता याचा डान्स बघा तुम्ही. घे. प्रसिद्ध डान्स असा. क्या बात आहे, क्या बात आहे. अरे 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 अरे, तो बाजूला तुझा चायला खतरा डान्स आहे ह्यो. अरे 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 अरे, चायला you चायला you चा you चायला you चायला. Oh my God, oh my God. गेल्या चेन कितीला गेली? चेन कितीला गेली? 2.5 लाखाची असेल ना?
हा.
हा, कोणाला सांगू नको का.
नाही नाही.
बघा, चेनी तुला उचलून उचलून नेतील.
नाही रे बाबा.
हा, चला मग बाय बाय.
Bye bye.
हा, बाय बाय. सुंदर तुम्ही असे नाचले, पडला असतं हिच्या आईला आता. ए काल्या, सुंदर असे मला दोन केली. खूप छान डान्स केला तुम्ही दोघाही.
हा.
हा, जाऊ आता घरी.
Bye bye.
Bye bye.